मित्रांनो, पंधरा सोळा मेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. हा व्हिडिओ होता वाशिमचा आणि त्या व्हिडिओत जो तरुण होता त्या तरुणाचं नाव होतं गौरव पवार. गौरव पवारने बाजार समितीमध्ये आपला पंचवीस क्विंटल भुईमुग हा विकण्यास आणला होता. अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला सुरुवात झाली. गौरव पवारचा भुईमुग हा उघड्यावर मार्केटमध्ये पडून होता. पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला की अक्षरशः गौरव पवारचा भुईमुग हा वाहून जायला सुरुवात झाली. त्यावेळी काय करायला पाहिजे हे गौरव पवारला सुचत नव्हतं. त्याने त्याच्याकडून जेवढं होईल तेवढी मेहनत घेतली, कष्ट केली. आपला जो वाहत जाणारा भुईमुग आहे हा अडवण्याची त्यांनी, आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो की त्याने किती प्रयत्न केला. काही शेतकऱ्यांनी त्याला मदत पण केली, मात्र संपूर्ण आपला भुईमुग वाचवण्यात गौरव पवारला तेवढे यश आलं नाही. त्याचा बराचसा भुईमुग हा तिथून वाहत गेला. त्यानंतर गौरव पवारचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. गौरव पवारने सांगितल्याप्रमाणे तेथील व्यापाऱ्यांनी त्याला सांगितलं की तुझं जे झालेलं नुकसान आहे हे आपण बाजारभावात तुला काढून देऊ. मात्र तसे झाले नाही. इतरांचे जे भुईमुग होते हे गौरव पवारच्या भुईमुगापेक्षा जास्त दर खरेदी करण्यात आले. मात्र गौरव पवारचा भुईमुग पाण्याने ओला झाला असल्या कारणाने त्याला चार हजार रुपये क्विंटल दराने त्याचा भुईमुग हा मागण्यात आला. मात्र गौरव पवारने तो खरेदी केला नाही आणि घरी घेऊन आला. त्यानंतर गौरव पवारचा जो व्हिडिओ आहे हा मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ खुद्द भारताचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यापर्यंत पोहोचला. त्यांनी तो व्हिडिओ पाहिला. त्यानंतर गौरव पवारला त्यांनी फोन केला. गौरव पवारची विचारपूस केली. त्याचं जे झालेलं नुकसान आहे हे त्याला भरून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. त्यांनी सांगितलं की माझं राज्य सरकारशी बोलणं झालेलं आहे, तेथील कलेक्टरशी माझं बोलणं झालेलं आहे आणि गौरव पवारला त्याचं झालेलं नुकसानाची भरपाई सोमवारपर्यंत मिळेल. आता हा व्हिडिओ वाशिममधून दिल्लीपर्यंत जाऊ शकतो. पंधरा मेला ही घटना घडली. सोळा मेला केंद्रीय कृषी मंत्र्यांचा गौरव पवारला फोन जातो.
मात्र येथील महाराष्ट्रातील जे सरकार आहे, जे सरकार सतत सांगण्याचा प्रयत्न करत असते की आम्ही शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं हित जोपासणारं आम्ही सरकार आहोत, त्या सरकारला मात्र याची कुठलीच माहिती ही नसते. कुठल्याच प्रकारे या राज्य सरकारकडून गौरव पवारशी संपर्क केला जात नाही अशी बातमी, अशी ग्वाही गौरव पवार यांनी दिलेली आहे की मला केंद्रीय कृषी मंत्र्याचा फोन आला, मात्र राज्य सरकारकडून मला कुठलाही संपर्क करण्यात आलेला नाहीये. मग नेमका हा प्रश्न आहे की आपलं राज्य सरकार आहे तरी कुठं? राज्य सरकारचे जे अधिकारी आहेत, कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, हे आहेत तरी कुठं? जेव्हा हे व्हिडिओ व्हायरल झाले आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये यूट्यूबवर बऱ्याच प्रमाणात आणि मीडियानेही याची दखल घेतली आणि त्या मीडियाच्या कमेंट बॉक्स जेव्हा चेक केला तेव्हा त्या कमेंट्स बॉक्समध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स आहे की आपलं राज्य सरकार कुठल्या आमदाराच्या खरेदी विक्रीत तर व्यस्त नाही आहे ना? हा, त्याच्यामध्ये व्यस्त असेल तर त्यांना हे जे सध्या नुकसान होत आहे, भुईमुग असा हा पाण्यात वाहत जात आहे, कांदा नाशिक साईडला कांदा हा शेतामध्ये पाणी साचलेला आहे आणि त्या पाण्यामध्ये कांदा तरंगत आहे, याची कुठलीच माहिती राज्य सरकारला नाही आहे, याचं कुठलंच देणं घेणं राज्य सरकारला नाही आहे. आता ठीक आहे मित्रांनो, आता इथं इथून बडबड केल्यापेक्षा त्यांना निवडून देणारे पण आपणच आहोत. हे सरकार मुंबईत बसवण्यात आपलाच हात आहे. पण ज्या तऱ्हेने सरकारने जेव्हा निवडणुकीत आपल्या वचननाम्यात जे जे आश्वासन दिले होते, आम्ही शेतकऱ्यांसाठी हे करू, आम्ही शेतकऱ्यांसाठी ते करू, ठीक आहे तुम्ही ते नका करू, तुम्ही शेतकरी कर्जमाफीचं तर मोठं चॉकलेट शेतकऱ्यांना दिलंच आहे, पण जेव्हा तो शेतकरी जेव्हा संकटात असतो, त्याचं जेव्हा नुकसान होत असते, त्यावेळी कमीत कमी त्यांच्या दुःखात तरी सहभागी व्हा, त्यांचं झालेलं नुकसानाची भरपाई तरी त्यांना द्या. अक्षय पवारनी जे, गौरव पवारनी जेव्हा त्याचं सांगितलं, जेव्हा त्याची कंडिशन सांगितली तेव्हा अत्यंत खराब परिस्थिती, त्याची त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे.
घर त्याचं व्यवस्थित नाही आहे, त्याच्या वडिलांच्या तब्येतचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे, त्याचा भाऊ शिक्षण घेत आहे, बहिणीचं लग्न करायचं आहे आणि सर्व कुटुंबाची जबाबदारी त्या गौरव पवारवर आहे आणि त्याच्या त्या तेवढ्या शेतीवर आहे. छोटा शेतकरी गौरव पवार आहे आणि त्यातही त्या भुईमुगावर सर्व मदार ही गौरव पवारच्या कुटुंबियाची होती. आता बराचसा भुईमुग तर वाहत गेला, जो राहिला तोही ओला झाला, त्यालाही दर मिळत नाहीये. दर मिळत मिळत नसल्यामुळे गौरव पवारने तो भुईमुग बाजार समितीमधून घरी आणला. आता अजूनही त्याला मदतीची वाट आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी तर त्याला सांगितलं होतं की सोमवारपर्यंत तुम्हाला राज्य सरकारमार्फत मदत मिळून जाईल. त्यांनी सांगितलं होतं की माझं राज्य सरकारशी बोलणं झालेलं आहे, कलेक्टरशी बोलणं झालेलं आहे. मात्र एकोणवीस मेला जेव्हा एकोणीस मेला बऱ्याचशा चॅनलवर गौरव पवारची बाईट घेण्यात आली. गौरव पवारचं एकोणीस मेला बऱ्याचशा चॅनलवर त्याचं बोलणं झालं. त्याच्यात गौरव पवारने सांगितलं की एकोणीस मार्चपर्यंत गौरव पवारला तरी अजूनही कुठल्याच प्रकारची मदत झालेली नाहीये. म्हणजे त्याच्यावर चार दिवस उलटूनही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी आश्वासन देऊनही अजूनही राज्य सरकार झोपेतच आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री काय करत आहेत? त्यांना या प्रकरणाची थोडीशी तरी माहिती आहे का? हा सवाल सध्या आहे आणि हा शेतकऱ्यांनी विचारलाच पाहिजे. हा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाच पाहिजे. तिकडे राज्य सरकारच्या नवीन मंत्र्यांचा शपथविधी चालू आहे आणि तेही तिकडचेच आहेत, नाशिक भागातील. त्यांना ना कांद्याचं घेणं देणं आहे ना सध्या या अवकाळी पावसाने असं नाही आहे की फक्त कांदा आणि भुईमुगाचं नुकसान होत आहे, बऱ्याचशा पिकांचं नुकसान होत आहे, बरेचशी पिकं माती मोल होत आहे. आता ठीक आहे, गौरव पवारचा व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून गौरव पवारची माहिती आपल्याला मिळाली, गौरव पवारचं झालेलं नुकसान आपल्यापर्यंत पोहोचलं. मात्र असं बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांची माहिती आपल्याला नाही आहे. तर ही माहिती घेण्याचं काम राज्य सरकारचं असते, राज्य सरकारच्या कृषी विभागाचं असते. जेव्हा मोठ्या प्रमाणात असं गावखेड्यात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं तेव्हा सर्वे पण आता मित्रांनो योग्य प्रकारे होत नाहीयेत. सर्वेमध्ये जे मोठे मोठे शेतकरी असतात, जमीनदार असतात, त्यांच्या अधिकाऱ्यांमार्फत सेटिंग असतात, त्यांच्या सरकारमार्फत काही सेटिंग असतात. त्यांचं नुकसान झालेलं नसलं तरीही त्यांच्या त्या सर्वेमध्ये त्यांचं नाव येत असतं. मात्र जो छोटा शेतकरी असतो त्याला काही कळत नसते.
त्याला कुठलाच कृषी विभागातला अधिकारी ओळखत नसते. त्याचं नुकसान होऊनही त्याचं सर्वेमध्ये नाव हे नसतं, त्याला कुठलीच नुकसान भरपाई मिळत नसते. मात्र या मोठ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई नुकसान हो-, न होऊनही मिळते. अशी सध्या आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची कंडिशन आहे आणि याच्यावर कुठल्याच प्रकारे राज्य सरकारचं नियंत्रण हे नाही आहे. मित्रांनो, आपल्या या प्लॅटफॉर्मवर मी आता असे हे नुकसान होत आहे याच्यावर मी आता आपल्या या प्लॅटफॉर्मवरून आवाज हा उठवत जाणार, नक्की उठवत जाणार. तुम्हीही मला याच्यामध्ये साथ देऊ शकता आणि साथ फक्त एवढीच हवी आहे की आपले व्हिडिओ तुम्ही शेअर करा, आपल्या अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हे सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकऱ्यां आणि मित्रांनो, सरकारला आपल्याला आरसा दाखवायचा आहे की सध्या शेतकऱ्यांची कंडिशन काय आणि तुम्ही काय करत आहात. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.